ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, आपलं जीवन अर्पण केलं, त्या तमाम महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो. महाराणी वीरांगना दुर्गावती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या समाजातील रंजल्या गांजल्या पीडितांना शिक्षणाची दारं उघडून देणारे महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्री, या सर्वांना त्रिवार वंदन करतो आणि या मंचावर उपस्थित सर्व प्रमुख अतिथीगण, माझ्यासमोर बसलेले माझे समाज बांधव आणि या ठिकाणी उपस्थित सर्व बांधवांना सप्रेम जय सेवा, जय भीम, जय संविधान. मित्रो, या ठिकाणी यायचं काही माझं असं निश्चित असं प्रयोजन नव्हतं आणि मला काही इकडलं निमंत्रणही नव्हतं. मी आपलं नित्यकर्म करत असताना ते तिकडून मार्केटमधून येत होता आणि रविभाऊ भेटले. सर म्हणे, असा असा कार्यक्रम आहे, सातेफळला यावं लागते. म्हटलं, अरे रवी, आता शाळेतून येऊन आलो, घरी आणि थोडासा आराम करतो म्हटलं. उद्या 26 जानेवारी आहे. नाही सर, यावं लागते म्हणे, आज स्थापना दिवस आहे या गावात आणि मी कधी इकडे आलेलो नाही, पहिल्यांदा माझी एंट्री आहे इकडे. आणि रवी भाऊंना शब्द दिला, मी काही वेळ हो, पण मी त्या कार्यक्रमाला येईल. घरी गेलो, थोडासा आराम केला. घरच्या बाईचा फोन आला, म्हणे कुत्र्याची तब्येत खराब आहे, गोळ्या घेऊन या. म्हटलं, काही हरकत नाही. कुत्र्यासाठी गोळ्या आणल्या, इकडून तिकडून एक सोबती जमवला. म्हटलं, नवी वाट आहे, अंधाराची रात्र आहे, आपण हरवून गेलो तर रस्ता. एक सोबती पकडला आणि इथपर्यंत आलो. येण्याचं प्रयोजन काय आहे? मला अनेक चांगल्या मंचावर, अनेक मोठ्या मंचावर जे काही समाधान वाटत नाही विचार व्यक्त करताना, त्यापेक्षा जास्त समाधान या छोट्या कार्यक्रमातून ग्रामीण भागात जाऊन समाज बांधवांची हितगुज करण्यात जी मजा वाटते ना, ती एक वेगळीच मजा असते.
आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडाना. ज्या परिस्थितीतून आम्ही निघालो, तर मी काही जे दोन चार बुकं वाचलेली आहे, मला काही जे काही थोडंफार समजलेलं आहे, तर माझ्या ग्रामीण भागातील लोकांना, माझ्या गरीब बांधवांना, अशिक्षित बांधवांना त्याच्यातून काहीतरी मिळालं पाहिजे. ही माझी एक सामाजिक जबाबदारी आहे. आज बरेचसे लोक सुधारले, गांडीखाली गाडी आली, पहिल्यांदा मायबाप विसरून जाते, नंतर समाज विसरून जाते. पण आपण आपली सामाजिक जाणीव ठेवली पाहिजे. ज्या समाजातून आपण आलो, त्या समाजाचं ऋण फेडणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. अगदीच उद्याला प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आपण हा जो कार्यक्रम घेतला, अतिशय अभिमानास्पद आहे. 26 जानेवारी 1949ला भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली. 26 नोव्हेंबर 1949ला आणि 26 जानेवारी 1950 पासून ती अंमलात आली. तर या राज्यघटनेमध्ये आदिवासींच्या बाबतीत काय आलं किंवा या राज्यघटना लागू झाल्यानंतर आदिवासींना काय मिळालं, याचा जर विचार केला आपण, तर इतर समाजापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन अधिकार आदिवासींना जास्तीचे दिलेले आहेत. पहिला अधिकार स्वयंशासनाचा अधिकार. ज्या ठिकाणी आदिवासी बहुल समाज आहे, त्या ठिकाणी शासन करण्याचा आदिवासींना पूर्ण अधिकार आहे. दुसरा अधिकार संपत्तीचा अधिकार आहे की आदिवासीची संपत्ती हे कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तर हे दोन जास्तीचे अधिकार आपल्याला भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून मिळालेले आहेत. परंतु समाज हा बहुवंशी, निरक्षर असल्यामुळे, शिक्षित नसल्यामुळे, अधिकाराची जाणीव नसल्यामुळे हा सर्व अधिकारापासून आपण आजतागायत वंचित राहिलेलो आहोत. अत्यल्प असं शिक्षणाचं प्रमाण असल्यामुळे अनेक बोगस जातींनी नामसाधर्म्याचा फायदा घेऊन बड्या बड्या नोकऱ्या आदिवासींच्या नावावर या देशात मिळवलेल्या आहेत.
आदिवासी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे. मोठ्या मोठ्या कंपन्या त्या ठिकाणाहून आदिवासींना हाकलून देत आहे आणि तुमच्या जमिनी बळकावल्या जात आहे. तरीही आम्हाला काहीच वाटत नाही, कारण शिक्षणाचा अभाव आहे, कायद्याचं ज्ञान नाही, राजकीय पाठबळ आमच्या पाठीशी नाही की आमची सत्ता नाही. आणि जे काही आमचे लोक सत्तेत जाऊन बसलेले आहे ते मेंढरासारखे आहे, राजा बोले दाढी आले. म्हणून आम्ही आमच्या इतिहासातून शिकलो पाहिजे, आमच्या चुकातून शिकलो पाहिजे आणि जे जे महापुरुष आमच्या देशामध्ये झाले त्यांचा आम्ही आदर्श घेतला पाहिजे. अनेक थोरवीर, अनेक क्रांतिकारक या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आदिवासींचे बलिदान गेले, पण इतिहासाने त्यांची नोंद घेतली नाही की कुठे त्याचा पुतळा बसवला नाही. आणि म्हणून मला खेदाने वाटते, देश आझाद करण्या कोण होते भांडले, देश हा आझाद करण्या कोण होते भांडले, आणि कोणा मिळाली खुर्ची आणि रक्त कोणाचे सांडले. दोस्तो हा न्याय कैसा, दोस्तो हा न्याय कैसा, कोठली लोकशाही. कोण झाले या देशासाठी शहीद आणि जागोजागी पुतळे कोणाचे मांडले, पुतळे कोणाचे मांडले. जाणीवपूर्वक तुमचा इतिहास दाबण्याचं षडयंत्र या देशामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. तुमच्या अधिकाराचं हनन करण्याचं षडयंत्र या देशामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. पण आमचा आदिवासी आहे त्या ठिकाणी आपली बिलकुल एक 90 नाही भेटली तर एक टिल्लू, याच्यामध्ये आम्ही खुश आहोत. वाईट वाटून घेऊ नका, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहोत, राग आला तर चालेल. हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं रवि, हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं. मेरी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए. मेरे दिल में ना सही, कम से कम आपके दिल में सही. मेरे दिल में ना सही, कम से कम आपके दिल में सही. हो कहीं भी आग, लेकिन आग जलनी चाहिए, आग जलनी चाहिए. समाजाची ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि ही परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. फक्त थोडी जाणीव ठेवा आणि शिक्षणाचा प्रसार प्रसार, शिक्षणाच्या माध्यमातून आपण सहजरित्या विकास साध्य करू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पहिला बेस काय आपला असेल, तो आपला पहिला बेस आहे शिक्षण. आणि त्याच्यानंतर दुसरं वाक्य लक्षात ठेवायचं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ज्या ज्या ठिकाणी आपला आदिवासी समाज असेल, मतभेद साऱ्या समाजात आहे, कोणाचं घरात कोणाशी पटत नाही, पण ज्या ज्या वेळेला समाजाचा विचार येते, ज्या ज्या वेळेला समाज संकटात सापडतो, अशा वेळेस तरी आपण एकसंघ झालं पाहिजे. अशा वेळेस आपलं संघटन मजबूत केलं पाहिजे आणि एक शक्ती दाखवली पाहिजे. आजकाल काय, ज्याची शक्ती त्याचीच भक्ती आहे. जेवढी जिसकी जितनी संख्या भारी, त्याचं तेवढं वजन आहे. आणि म्हणून कुठे आपलं संघटन, छोटे मोठे जे कार्यक्रम असतील, त्या कार्यक्रमामध्ये जा आणि तिथून काय वक्ते बोलते, आपल्यातून काय शिकायला मिळते ते शिकून घ्या आणि अशी झेप ठेवा की मी इथून माझ्यात काहीतरी परिवर्तन घडवून आणेन. बाबू, एक दिवस आपल्या हातचा नाही, परंतु जे माझ्या आजाबापाची स्थिती होती त्याच स्थितीत जर मी राहत असेल, त्याच्यात जर बदल करत नसेल, तर माझ्या जीवनाला काही अर्थ नाही. If you born in poor, it's not your fault. If you born in poor, it's not your fault. तुम्ही गरीबच जन्मले हा काही तुमचा दोष नाही. But you die in poor, it's your fault. पण गरीब म्हणूनच मेले हा आपला दोष आहे का नाही? म्हणून आपण क्रियाशील असलं पाहिजे. एक स्वप्न आपलं, पुढे जाण्याची आपली ध्येय मनाशी असलं पाहिजे. आणि आपल्याला एक दिवस निश्चित असा येतो की ते यश आपल्याला मिळते. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके हौसलों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके हौसलों में जान होती है. यारो, पंखों से कुछ नहीं होता, सिर्फ हौसलों से उड़ान होती है. म्हणून आपले हौसले बुलंद ठेवा, मनाशी एक खुणगाठ बांधा की मी ही परिस्थिती बदलल्याशिवाय राहणार नाही. जिंकणे हारणे हा काही हे नाही, हारलो तरी आपल्याला त्यातून अनुभव मिळेल.
आणि जिंकलो तर फायदाच मिळेल. ना जीतना जरूरी है, ना तो हारना जरूरी है. ना जीतना जरूरी है और ना तो हारना जरूरी है. जिंदगी एक खेल है, बस इसे खेलना जरूरी है. ऍक्टिव्ह राहा, मनातली मरगळ सोडून द्या. मी, माझा परिवार, माझा समाज कसा पुढे जाईल याच्यासाठी प्रयत्नशील राहा. आपला इतिहास वाचा, इतिहासातून काहीतरी बोध घ्या आणि पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करा. मी अगदी लहानपणापासून या मुवमेंटमध्ये काम करतो. त्याही वेळेला लोक अशीच होती आणि याही वेळेला लोक अशीच आहेत. याचं मेन कारण हे आहे की आमचे लोक संघर्ष करायला तयार नाही, आवाज उठवायला तयार नाही. म्हणून कार्यक्रम छोटे मोठे असो, आवाज झाला पाहिजे. आवाज लहान असो, मोठा असो, आवाज झाला पाहिजे. हा देश लोकशाही देश आहे आणि इथे बोंबलल्याशिवाय कोणालाच काही भेटत नाही. माय बी बाय रडल्याशिवाय दूध देत नाही आणि आपण बी सरकारवर दबाव आणल्याशिवाय सरकार आपल्याला काही देत नाही. हे जे काही आदिवासीच्या हक्कांचं हनन सुरू आहे बाबू, कधी कधी असं दुःख वाटते. 24 आमदार आमचे विधानसभेत आहे. किती? 24. हलवायचं राहिलं ते एकटा आमदारही सरकार हलवू शकते, पण 24 आहे. हे नुसते खुर्च्या दाबते का हवा खाते हेच नाही समजून राहिलं मला. ज्या ज्या वेळेला आदिवासीवर अन्याय होतो, इतर समाज घुसखोरी करण्याचा प्रयत्न करते, ते चॅलेंजही करते, आम्ही घुसलो तरी आदिवासी काहीच करत नाही. त्याच्या उरावरही लाथ दिली तरी ह्या काहीच करत नाही. त्याला माहीत आहे हे 24च इथं सत्तेत बसले आहे, हेच नाही काही करत, तर बाकीचे का करणार आहे? म्हणून संघटित व्हा आणि संघर्षासाठी सिद्ध व्हा.
ज्या ज्या ठिकाणी जाण्याची आपल्याला संधी मिळेल त्या त्या ठिकाणी जा. मी मागे 15-20 दिवस अगोदर रवी एक पेपरला न्यूज ऐकली होती. सिंधी समाज आपण पाहिला असेल. सिंधी लोक पाहिले तर हिंगणघाटला वगैरे तुम्ही येत असाल. सिंधी लोक पाहिले का? सिंधी सरनाटी म्हणतो आपण त्याले. त्याने एक डिमांड करून टाकली का आम्ही सिंध प्रांतातले होय, आम्हालाही आदिवासीचा दर्जा द्या. आता कोणत्या न्यायाने त्याले आदिवासी म्हणा? अरे भाऊ, आता पहिलेच तुम्ही तिकडून पळून आले, भारतानं तुम्हाला शरण दिली. हा, आम्ही त्याच्या झोपडीत आहोत, तुमच्या चार चार मजली बिल्डिंगा झाल्या आणि वरतून म्हणते आम्हाला आता आदिवासी करा. न्याय आहे का भाऊ? तिकडे धनगराचा आदिवासीशी काहीही संबंध नाही. ते तिकडे मोठे मोर्चे नेते, आम्हाला आदिवासी करा. तुम्ही कधी हे विचार करत नाही की हे सगळे लोक आदिवासी व्हायलाच का तयार आहे? ते कधी असं म्हणत नाही की आम्हाला SC मध्ये टाका, आम्हाला OBC करा. नाही, त्याला आदिवासी व्हायचं. आदिवासी एवढ्यासाठी व्हायचं आहे की राज्यघटनेने जे तुम्हाला दोन अधिकार जास्तीचे दिलेले आहेत, एक स्वयंशासनाचा अधिकार आणि संपत्तीचा अधिकार, हे जर दोन अधिकार त्यांना मिळाले तर त्यांच्या गेलेल्या ज्या जमिनी आहे करोडोच्या, ते आजही वापस घेऊ शकते. याच्यासाठी त्याला आदिवासी व्हायचं. आणि त्याच्यात ते सिंधी उडी टाकून राहिले. काही दिवसांना बामणही म्हणून आम्ही आदिवासी होय, आम्ही तर उघडेच राहतो, खाली धोतर राहते बाण, एक जानवर राहते आमच्याकडे, आमच्यात काय फरक आहे आदिवासी त्याच्यात? म्हणून आपण सजग राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. माझा 2-3 वेळा प्रवास झाला इकडे गडचिरोलीमध्ये, तिथे नक्षलाईटची समस्या आहे. आता बघा तिथं कसं आहे, एखादा माणूस हुशार झाला, पुरे आदिवासीच गाव आहे तिथं, कुबरे, उईके, ताडाम फाडाम असेच दिसन सगळे. आणि तो जर आपल्या लोकांना काही चांगलं सांगून राहिला, सरकार त्याला पटकन नक्षलाईट करते आणि त्याला गोली मारते धुर्वे आणि मरते कोयतड्या. म्हणजे मारणाराही आदिवासी आणि मरणाराही आदिवासी, त्याचं नाव आहे नक्षलाईट. <clears throat> म्हणजे तुम्ही मरा, तुमच्याच हातानं मरा. तर हे षडयंत्र या देशामध्ये सुरू आहे. आपण सतर्क राहा, मिळून राहा.
आणि समाजाला एका बलशाली अवस्थेत न्या, एवढं या क्षणी बोलतो आणि या ठिकाणी मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, जय सेवा, जय संविधान.